जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महत्त्वाचे तीन मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. त्यामध्ये आहे वय वाढ आतापर्यंत काय अपडेट आहे त्याबद्दल माहिती देणार आहे. त्याच्यानंतर फॉर्म कोणत्या जिल्ह्यात नेमका भरावं याबद्दल सुद्धा तुम्हाला सजेस्ट करणार आहे. त्याचबरोबर याची पुढची रणनीती काय असणार आहे पोलीस भरतीबद्दल याबद्दल चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. बरेच विद्यार्थी असे आहेत मित्रांनो जे सारखं मला कॉन्टॅक्ट करतायत, मेसेज टाकतायत आणि पोलीस भरतीबद्दल वेगवेगळे प्रश्न विचारून घेत आहेत. त्यांचे जे काही महत्त्वाचे प्रश्न असतात ते व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीच मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. पहा, आजचे हे प्रश्न आहेतच. त्याचबरोबर मित्रांनो, सध्याच्या कालावधीमध्ये काय झालंय, आपली पोलीस भरतीची ट्रेनिंग मुलांची चालू असल्यामुळे जे मुलं पोलीसमध्ये भरती होण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत त्यांची लेखी आणि मैदानी यांचं नियोजन आणि रात्रंदिवस त्यांच्यासाठी मेहनत असल्यामुळे आपल्याला ऑनलाईन प्लॅटफॉर्मसाठी वेळ कमीत कमी मिळतोय. पण जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा तेव्हा मुलांना नक्कीच मी गायडन्स करत असतो. त्यामुळे गैरसमज करून घेऊ नका. आणि जर तुम्हाला पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची आहे ना मित्रांनो, तर नक्कीच तुम्ही सुद्धा आपली ऑफलाईन बॅच जॉईन करू शकता. ठाणे या ठिकाणी आहे, हॉस्टेल सुविधा सुद्धा आहे. तर बघा, पहिल्या मुद्द्यावरती चर्चा करूया आपण. वय वाढ आतापर्यंत अपडेट काय. बघा, वय वाढून मिळायला पाहिजे याच्यासाठी नागपूरचे मुकुल आणि त्यांची जी काही टीम आहे ती रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत, रात्रंदिवस मेहनत करतायत की वय वाढून मिळायला पाहिजे म्हणून. मागे सुद्धा आझाद मैदानावरती आंदोलन केलं होतं, त्यावेळेस सुद्धा आपली जी काही मागणी आहे ती रीतसर पर्यंत मंत्रालयापर्यंत पोहोचवल्या होत्या. त्याच्यानंतर त्याच्यावरती काही निर्णय न झाल्यामुळे परत एकदा मुंबईला मागे येऊन त्यांनी परत एकदा आंदोलन केलं होतं आणि आपली रणनीती ठेवली होती, प्लॅनिंग ठेवलं होतं की कशा पद्धतीने गव्हर्नमेंटचं GR चुकीचं आहे हे दाखवून दिलं होतं, किंवा एकंदरीत त्यांच्याच नियमानुसार 31 डिसेंबर 2023 पर्यंतच या डेटमध्ये जे पण गव्हर्नमेंट जागा निघणार होत्या त्यामध्ये सर्वांमध्ये 2 वर्ष वय वाढून देणार होते. हे गव्हर्नमेंटचाच GR आहे, त्याची फक्त डेट जी आहे 31 डिसेंबर 2023 च्या ऐवजी आता 31 मार्च 2024 पर्यंत करण्यात यावी ही मागणीसाठी ते प्रयत्न करत आहेत. परंतु अजून सुद्धा सरकारकडून कोणत्याही प्रकारचं काही अपडेट आलेला नाहीत किंवा वयवाढ मिळणार या संदर्भात त्यांनी सकारात्मक विचार करत नाहीये. मग त्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने ते प्रयत्न करतायत की जेणेकरून सरकारकडून सहानुभूती मिळायला पाहिजे आणि सर्व विद्यार्थ्यांना पोलीस भरतीमध्ये एक संधी मिळायला पाहिजे. यासाठी मित्रांनो तुम्हाला पण जास्तीत जास्त त्यांना सपोर्ट करायची गरज आहे. आज तुमची सुद्धा गरज आहे. जर तुम्हाला भरती व्हायचं असेल तर तुम्हाला पण रस्त्यावर यावंच लागणार आहे. तुमचा मार्गदर्शक म्हणून ते काम करतायत तर त्यांना सुद्धा तुम्हाला सपोर्ट करायचं काम आहे. जर सर्वांनी मिळून सपोर्ट केलंच नक्कीच त्यांना फायदा होईल, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि प्रचंड ते मेहनत करत आहेत, खरोखर त्यांना नक्कीच तुम्ही सपोर्ट करा. बाकी मित्रांनो, आता प्रश्न क्रमांक 2 वरती येऊया. फॉर्म कोणत्या जिल्ह्यात भरू? अनेक विद्यार्थी आहेत मला सारखे फोन करतात, सरजी माझ्या या जिल्ह्यामध्ये एवढ्या जागा आहेत, त्या जिल्ह्यामध्ये एवढ्या जागा आहेत, फॉर्म नेमका मी कुठे भरायला पाहिजे? बघा मित्रांनो, फॉर्म तुम्हाला भरायचा आहे, पोलीस तुम्हाला भरायचा आहे, निर्णय सुद्धा तुमचा असला पाहिजे. लक्षात घ्या, कोण फॉर्म कुठे मी सांगणार तुम्ही इकडे भरा, मी सांगणार तिकडे भरा, याच्यात काही मजा नाहीये. निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्हाला आम्ही एक सांगू शकतो की फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला काय मुवमेंट्स करायचे आहेत, काय अभ्यास करायचा आहे. एक दिवस किंवा जास्तीत जास्त 2 दिवस द्या, संपूर्ण अभ्यास करा, प्लॅनिंग करा आणि त्याच्यानंतर फॉर्म भरा. पहिलं तर तुम्ही बघा, तुम्ही मैदानी चाचणीमध्ये किती मार्क घेऊ शकतात हे आजमावून बघा. त्यासाठी डेमो टेस्ट द्या, टायमिंग काढा, काय करायचं ते काढा. पण तुम्ही मैदानी चाचणीमध्ये किती मार्क्स घेऊ शकतात हे पहिले काढा. आता मैदानीमध्ये सर तुम्ही 40+ मार्क घेऊ शकतात, तर मोस्ट ऑफ तुम्ही ज्या ज्या ठिकाणी फॉर्म भरणार त्या त्या ठिकाणी तुम्ही क्वालिफाईड होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर लेखीमध्ये तुमचा आतापर्यंतचा स्कोर कुठपर्यंत जातो, तुमचं 40-50 जातो का 85+ जातो, हे जर तुमच्या दोन गोष्टी ओके असेल तर तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला तर तुमचं काम होऊन जाईल. पण या गोष्टी जर तुमची ओके नसेल तर या गोष्टीसाठी तुम्हाला फोकस करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अभ्यास करायचा आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुमच्या कास्टला किंवा तुम्ही ज्या क्षेत्रामधून फॉर्म भरत आहात, पोलीस पाल्य असेल, होमगार्ड असेल, माजी सैनिक असेल, ओपन असेल, कास्ट वाईज असेल, तुम्ही कोणत्या कास्टमध्ये बिलोंग करतात आणि त्या कास्टमध्ये तुम्हाला सर्वसाधारण जर तुम्ही असाल, ओके, जर तुम्ही महिला असाल तर तुम्ही महिलांच्या जागांचा अभ्यास करा. म्हणजे जे तुमचं कॅटेगरीमध्ये तुम्ही बसतात त्या जागांचा त्या जिल्ह्यामध्ये अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर ओपन कास्टमध्ये किती जागा आहे, जर तुम्ही कास्टमध्ये मोडत असाल तर ओपन कास्टमध्ये किती जागा आहेत, ओपन कास्टमध्ये आहात की ओपन कास्टच्या जागा किती आहेत त्याचा अभ्यास करायचा आहे. तुमच्या जागा प्लस ओपन कास्टच्या जागा या जागांचा अभ्यास करायचा आहे. या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या, त्याच्यानंतर तिसरी गोष्ट करायची, मागे 2021 ची जी काही पोलीस भरती झाली या पोलीस भरतीमध्ये त्या जिल्ह्याची मेरिट किती लागली होती, त्या जिल्ह्यामध्ये पेपर पॅटर्न कसा राबवला गेला होता, त्या जिल्ह्यामध्ये ग्राउंड कुठं होतो, या सर्व गोष्टींचा तुम्हाला काय करायचंय, अभ्यास करायचा आहे. ग्राउंड सरळ होतोय, गोल राऊंड मध्ये आहे का स्टेट लेवलला आहे, त्याच्यानंतर तुमचा ग्राउंड ज्या ठिकाणी तुम्ही प्रॅक्टिस करताय तो ग्राउंड आणि तो ग्राउंड मॅच होईल का, नंतर पेपर पॅटर्न कसा आहे, गणित जास्त विचारले जातात का, बुद्धिमत्ता विचारले जातात का, 2021 नंतर 2019 ला जो पेपर झाला, जी परीक्षा झाली त्याचा अभ्यास करा. 2018चा जी काही परीक्षा झाली असेल पोलीस भरतीची त्या मेरिटचा अभ्यास करा आणि नंतर डिसिजन घ्या तुम्ही फॉर्म कोणत्या जिल्ह्यात भरू शकतात. या 4-5 गोष्टींचा तुम्हाला बारकाईने अभ्यास करायचा मित्रांनो, लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर निर्णय घ्यायचा आहे की तुम्ही फॉर्म कुठे टाकणार ते. बाकी बघा, खेळ सगळा तुमच्यावरती आहे. तुम्ही कुठेही फॉर्म भरा, कुठेही काही करा, तुम्हाला फक्त आणि फक्त ग्राउंड मध्ये 45 प्लस मार्क कसे घेता येतील, एवढे मार्क आपल्याला मिळतात का आणि मिळण्यासाठी तुम्हाला किती प्रयत्न करायचे, हे मैदानीमध्ये एवढे मार्क मिळायला पाहिजे कमीत कमी, यासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि लेखीमध्ये 90 प्लस आपल्याला मार्क कसे मिळतील या दोन गोष्टीकडे फोकस करा. कोणत्याही जिल्ह्यात फॉर्म भरलं तरी तुमचं काम होऊन जाईल. त्यामुळे या गोष्टींचा अभ्यास करायचा इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर पुढील रणनीती किती काय आहे बघा. याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जिल्हा डिसाईड तुमचा झाला, या जिल्ह्यात फॉर्म भरायचा तो निर्णय तुम्ही घेतला. त्याच्यानंतर त्या जिल्ह्यांचा अभ्यासाला लागायचंय तुम्हाला. त्या जिल्ह्या या टॉपिक वरती आपल्याला किती प्रश्न विचारले जातात ते बघायचं आहे. पोलीस प्रशासनावरती किती प्रश्न विचारले जातात ते बघायचं आहे. गणित, बुद्धिमत्ता यांचा लेवल कुठपर्यंत विचारला जातो त्याचा अभ्यास करायचा आहे. आणि एकंदरीत रात्रंदिवस 24 तास फक्त आणि फक्त अभ्यास करायचा आहे, प्लॅनिंग बनवायचं आहे, शेड्यूल बनवायचा आहे आणि तो शेड्यूल तंतोतंत फॉलो करायचा आहे. नक्कीच तुम्हाला या वर्षी यश मिळणार. लक्षात घ्या, तुम्ही जो पण 24 तासाचा आराखडा तयार करणार, पूर्ण प्लॅनिंग करणार की बाबा माझा ग्राउंडला एवढे वेळ जाईल, माझं फ्रेश व्हायला एवढा वेळ जाईल, आरामला एवढा वेळ जाईल आणि उरलेल्या वेळामध्ये मी फक्त आणि फक्त टॉपिक वाईज किंवा एक पूर्ण चार्ट बनवून त्या चार्टनुसार मी अभ्यास करणार आणि तो शेड्यूल काटेकोरपणाने शेवटपर्यंत फॉलो करणार, तर तुम्हाला यश हे नक्कीच मिळणार. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.